डॉक्टर मारुती इंगोले सरांना आज 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यांनी मागील 50 वर्षापासून इंगोले हॉस्पिटलच्या माध्यमातून अविरत सेवा देत आहेत. त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी BAMS ची डिग्री गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज नांदेड येथून पूर्ण केली आहे आणि 28 फेब्रुवारी 1974 पासून ते इंगोले हॉस्पिटलच्या माध्यमातून अविरत सेवा देत आहेत. मागील आम्ही लहानपणापासून त्यांना त्यांच्याकडे दाखवतो, त्यांच्याकडून इंजेक्शन्स पण घेतलेले आहेत. मागील 50 वर्षापासून ते अविरत सेवा इंगोले हॉस्पिटलच्या माध्यमातून देत आहेत. त्यांचा मोठा परिवार आहे. त्यांचे सगळे भावंडांना पण त्यांनी वेल सेटल केले आहे. त्यांचा एक मुलगा डॉक्टर शिवराज इंगोले हा रेडिओलॉजिस्ट आहे. ते त्यांचे कौटुंबिक परिस्थिती पण व्यवस्थित आहे. तरी आता मी त्यांना वैद्यकीय संस्था व IMAच्या माध्यमातून आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत. त्यांनी ते स्वीकारावा.
Thank you.
बेलकोडे सर, त्यांनी एक शंभराच्या किती 1 लाखाच्या वर त्यांनी लॅप्रोस्कोपिक लॅप्रोटॉमी केली, ट्युबेक्टॉमी केली. ते एक निष्णात सर्जन आहेत. आणि दुसरे आपले प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी आदरणीय मराठवाडा भूषण, जागतिक कीर्तीचे सर्पदंश तज्ज्ञ आणि WHOचे सदस्य आदरणीय पुंडे सर. तिसरे आताच आपल्या इथं CME घेतले आदरणीय वैशाली मॅडम यांनी सुद्धा HPVच्या बद्दल सर्वायकल कार्सिनोमा कसा होतोय आणि ते कसं आपण टाळू शकता याच्यावर पण त्यांनी आपलं चांगल्या प्रकारे आपला सगळ्यांना मार्गदर्शन केलं. त्यांचे पण आपण आभारी आहोत. आणि आपल्या IMAचे आपले हृदयरोग तज्ज्ञ हृदयराज आदरणीय कोरवार सर अध्यक्ष आणि सचिव आदरणीय कैलास पाटील पेडियाट्रिशियन, दुसरे वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामराव श्रीरामे सर बालरोग तज्ज्ञ आणि सचिव doctor Burgemwar sir MD radiologist, आणि समोर बसलेले सत्कार आपले व्यासपीठावरील सत्कार मूर्ती आणि समोर बसलेले आपले सगळे डॉक्टर्स बंधू आणि डॉक्टर भगिनी अशा आमच्या समोर आहेत. त्या आमच्या मुलींच्या वयाच्या आहेत. माझी मोठी मुलगी 51 वर्षाची आहे. तर मग आमच्याकडल्या जवळजवळ बऱ्याच डॉक्टर आहेत ते आता आमच्या मुलीच्या वयाप्रमाणे आहेत. आणि आम्ही आता आम्ही 5 जणांचा सत्कार केला. मी वैद्यकीय संस्था IMAचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. माझा अमृत महोत्सव झाला त्यावेळी आपण सत्कार केला. माझा तुम्ही आपला 51व्या वर्धापन दिनानिमित्त देखील आपण IMA आणि वैद्यकीय संस्था आपण सत्कार केला, एकदम भावनिक सत्कार केला. त्यावेळा सुद्धा असं भरभरून आपलं सभागृह होतं. आपण सगळ्यांनी आम्हाला भरभरून प्रेम आणि आदर दिला. आपल्या सर्वांचा वैद्यकीय संस्था IMA आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आम्ही मनापासून ऋण व्यक्त करतो. त्यांच्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो. आज आम्ही 5 ज्येष्ठ आहोत. ज्येष्ठापैकी 3 एकीकडे आहेत, 2 एकीकडे आहेत.
डॉक्टर वावदाने साहेब 5 मुलं आहेत, डॉक्टर स्वामी साहेब 4 मुलं आहेत आणि कोडगिरे साहेब 3 मुलं, त्यांना मुलगी नाही. पण आम्ही दोघं एकीकडे पडलो, आम्ही दोघं एका मनानं आहोत. सीता नागरे साहेब आणि मी, आम्हाला 2-2 मुली आहेत. त्याची पार्टी जवळ आहे, आमची थोडी पार्टी कमी आहे. <laughs> तर हरकत नाही, एक जोक म्हणून सांगितलं मी, जर आपलं मनोरंजन व्हावं, बरेच वेळ झाला आपलं म्हणून. मी 28 फेब्रुवारी 1974ला इथे प्रॅक्टिस सुरू केलो. तर आमच्या अगोदर वावदाने साहेब 5-6 वर्ष, 4-5, 5-6 वर्ष आमच्या अगोदर त्यांनी होते आणि त्यांचा भाऊ माझा क्लासमेट, त्यांच्या एकदम मी शेजारीच होतो प्रॅक्टिसला. तर मला वाटलं बाबा एवढे मोठे डॉक्टर ज्यांचा बोलबाला नांदेड जिल्ह्यामध्ये, मुखेड तालुक्यामध्ये एवढं मोठं डॉक्टर आहेत आपल्या बाजूला, आपण कसं प्रॅक्टिस करावं आणि आपण कसं तग धरावं हे आम्ही नेहमी आत्मचिंतन करायचं. तो आम्ही बऱ्याच गोष्टी वावदाने साहेबांकडून मी तरी शिकलो, आम्ही सगळे शिकलो, पण प्रॅक्टिस कशी करावं आणि कसं काय काय पेशंटला बोलावं. सुरुवातीला पहिल्या दिवशी माझ्या, आता मी अनुभव सांगतो कारण मी माझा परिचय मी दोनदा माझ्या भाषणातून माझ्याबद्दल सगळं बोललेलोच आहो. तर पहिल्या प्रथम मी आला पेशंट माझ्याकडे, एक पेशंट आला, त्यांना मला माझ्या लेकराला काय झालं म्हणला, मी म्हणलं रक्त कमी आहे आणि मला तुम्हाला ओळखू नाही गेलं म्हणलं. वावदाने साहेबांना कवळ आहे म्हणले, म्हणला उठला की गेला निघून. अरे मग दुसऱ्या दिवसापासून मी सुरू केलो, आलेल्या पेशंटला मी लेकराला कवळ झाला म्हणायला सुरू केलो. मग दुसऱ्या नंतर काही पेशंट आले, वावदाने साहेब 3 बोट लिव्हर आहे, 2 बोट लिव्हर आहे म्हणलं. आता म्हणलं आपण बी म्हणा म्हणून सुरू केलो. मग मी म्हणलो एक बोट राहिलं, 2 बोट राहिलं, म्हणजे अंग खाजू आलं. वावदाने साहेब म्हणायचे रक्त नासले. आता आम्ही म्हणलं चमडी रोग आहे, मग आम्ही सुरू केलं रक्त नासले म्हणून सुरू केलं. म्हणजे काही गोष्टी त्यांच्याकडून आम्ही बऱ्याच शिकलो. काकत झाली मांजरी झाली म्हणायचं, काकत म्हणजे मांजर जर चोरून दूध पिते तसं मांजरी झाली म्हणायचं, काचाला झालं काचरू म्हणायचं. म्हणजे अशा अनेक गोष्टी त्यावेळेला अंधश्रद्धेपोटी पडलेल्या होत्या. आम्ही वावदाने साहेबांपासून बऱ्याच गोष्टी शिकलो. आता बऱ्याच वेळा पेशंट म्हणायचे साहेब तुम्ही डिलिव्हरी या खेड्यामध्ये, आम्ही जात होतो, पण एखाद्या वेळा ओपीडी 12-1ला आला आणि आपला ओपीडी चालू होता कसं म्हणा. वावदाने साहेब म्हणायचे बाबा मी येत होतो, पण मी 1-2-3 पेशंटला इथे इंजेक्शन दिलं आहे, त्यांचं झाल्याशिवाय मला येत आहे ना. मग दुसऱ्या दिवसात आम्ही सुरू केलो, बाबा मी आलो असतो पण असं असं गावामध्ये 1-2 इंजेक्शन दिलो ते झाल्याशिवाय आम्हाला येत आहे ना. म्हणजे अशा ज्येष्ठाकडून आपण सकारात्मक गोष्टी घ्याव्या लागतात. आम्ही व्हिजिटला चाललो, वावदाने साहेबांच्या गाडीचा जोरात आवाज येऊ लागला, त्यांचं मफलर काढलं होतं त्या बुशमधलं, आमच्या गाडीचा आवाज येईना आला. मग आम्ही विचार केला बाबा का आमच्या गाडीचा आवाज नाही आला. त्यांनी काय करावं, खेड्याला गेले की गाडी स्टँड करावं, स्टँड आणि आपलं ऍक्सिडेंट वाढवावं न्यूट्रल मध्ये, आणि ते जोरात आवाज यावं, आमचा काही गाडीचा आवाज येणे. आम्ही म्हणलं बाबा त्या मेथ्याला आपले बुश काढून टाकून दे म्हणले. मग त्याने बुश काढून टाकून दिला जे आमच्या गाड्यात. म्हणजे अशा ग्रामीण भागामध्ये काही गोष्टी आपल्या ज्येष्ठाकडून त्या शिकाव्या लागतात प्रॅक्टिसमध्ये.
आता आम्ही त्यांनी नारू काढत होते, आपल्या त्या भागामध्ये अत्यंत नारू होते त्यावेळा खूप, तर त्यांनी नारू तातू काढायचे, पुन्हा आम्ही तातू काढायला सुरू केल्या. म्हणजे जे जे त्यांनी करू लागले ते ते आम्ही करू लागले. म्हणजे म्हणजे करू लागल्या म्हणजे आम्ही शिकले त्यांच्याकडून. म्हणजे बाबा आपले जुने डॉक्टर काय करतात, आपण काय करायला पाहिजे. व्हिजिट्स तर आम्ही त्यांच्यापासून शिकलो. आम्ही सकाळी 5ला व्हिजिटला जायचं, प्रत्येक खेड्यामध्ये मोठ्या मोठ्या जायचं, म्हणजे मोठे मोठे गाव जिथं जांब आहे, सावरगाव आहे, येवती आहे, चांडोळा आहे, मुगाव, मांजरम अशा ठिकाणी आम्ही सगळे जात होतो, पाचही डॉक्टर्स. पण आम्ही आत्मनिरीक्षण करायचं, बाबा आपण कुठं कमी पडालो, पण आम्ही एकमेकाबद्दल कधी द्वेष केलो नाही किंवा आम्ही आमच्यामध्ये एकोपा राहायचा. आम्ही स्पर्धा करायचो, पण it is healthy competition. आम्ही संध्याकाळी सगळेजण एकत्र येऊन बसायचं, गप्पा मारायचे मेडिकलला. पण आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही जिकडे तिकडे इकडे तोंड करायचं, मग संध्याकाळी आम्ही बरोबर भेटायचं. म्हणजे आमच्या मैत्रीमध्ये कुठेही पाचही जणांच्या आमच्या खंड पडला नाही. कोटगिरे साहेब, वावदारे साहेब, कोटगिरे साहेबाकडून आम्ही शिकलो. सगळे ऑफिसर्स त्यांच्या OPD मध्ये बसून राहायचे, PI सगळे मोठे मोठे ऑफिसर. लोक असे बघायचे तिकडे. आता आपल्याकडे कोणी आहे, आपलं दुसरे बसून ठेवायचे, आपण काय करावं, काय करावं काय आता त्याला. त्यावेळेस परिस्थिती जसं होतं, आता आम्ही दवाखाना आम्ही घातलो, आपले हॉस्पिटल सुरू केलं. आणि जेव्हा आम्ही शिफ्ट झालो तेव्हा मला वाटलं बाबा आपलं वावदारे साहेब मॅटर्निटी चालत होते, त्यांची चांगली जोरात होती मॅटर्निटी, त्यांचं चांगलं होतं. आम्हाला बाबा आपणही डिलिव्हरी करावं. त्यावेळी आम्ही ग्रामीण भागात जाऊन आम्ही डिलिव्हरी करतच होतो. तरी पण आम्ही सुद्धा मी एक 5-6 वर्ष मी मॅटर्निटी चालवलं होतं. आम्ही 80 रुपये घ्यायचे डिलिव्हरीला नॉमिनल म्हणून, 20 रुपये दायमा, 20 रुपये वरटीन आणि 40 रुपये आम्हाला राहायचे. ते बी पेशंट डिलिव्हरी झाला की आता मला साहेब आमच्या घरी कुणी अडचण आहे, आम्हाला जावं लागते का, जाय बाबा म्हणायचं, म्हणजे काय बाई तुला देतो दे म्हणे. अशा अनेक गोष्टी त्यावेळेला होत्या. आणि बऱ्याच गोष्टी आम्ही त्यावेळेला म्हणजे टायफॉईड अत्यंत प्रतिकूल परिस्थिती, आम्ही खेड्यानं जायचं, कुठे व्यवस्था नसायचं, आम्ही सिरिंजेस उकळून घेऊन जायचं, इथून जाताना सिरिंजेस उकळून घेऊन जायचं, तिथं जाऊन 2 रुपये डांगूर द्यायचे, त्यांना डांगूर द्यायचा, डॉक्टर आले त्या गावात म्हणायचं, मग आम्ही जाऊन तिथं पेशंट बघायचं, पुन्हा ती उकळलेल्या सिरिंजेस निडल न्यायचं, पुन्हा ते परत आणायचं. म्हणजे अशी परिस्थिती त्यावेळेला होती. गवर, कांजण्या, टायफॉईड लोकांना आणायचंच नाही, मलेरिया टायफॉईड म्हणलं की आणायचं नाही, 20 दिवस अत्यंत एम्प्टी स्टमक ठेवायचं, त्यांनी जेवायला द्यायचं नाही, पेशंट सिरियस होऊन यायचं. पुन्हा कांजण्या, गवर अत्यंत लास्ट स्टेजला पेशंट आणायचे, उतार उतार म्हणजे बऱ्याच आम्हाला त्यावेळेला त्रास झाला. एंट्री फिवर, परफोरेशन होईपर्यंत कोणी आणायचं नाही, ऑब्स्ट्रक्शन, हरण्याचं प्रोट्रुजन, हरण्याचं परफोरेशन होईपर्यंत कोणी, ऑब्स्ट्रक्शन होईपर्यंत कोणी आणि यायचं नाही, अशा बऱ्याच गोष्टी त्यावेळेला. पुन्हा एक्लॅम्शिया, पुन्हा अबॉ मल्टी ग्रामीण माझ्याकडे केस आली त्यावेळा, एक गायनिकची केस होती आणि एका बाईला अबॉर्शन करायचं होतं, म्हणजे ती मल्टीपॅरा होती, तिला आता मोठी मोठी लेकरं होती. मग ती खेड्यात काय केले त्यांनी, एका बाईने तिला एक काहीतरी त्यांना इंटरनल काहीतरी दिलं आणि ते युटेरस परफोर्ट झालं, पुन्हा ते पेरिटोनियम परफोर्ट झालं आणि त्याला ते ऑब्स्ट्रक्शन झालं पुन्हा. त्यांनी माझ्याकडे आले, मग वाडेकर सरांकडे ताबडतोब पाठवलो, मग ते पेशंट दुरुस्त होऊन गेला. असे खेड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये खूप करायचे. एक्लॅम्पसिया, अबॉर्शन, सिव्हिअर ॲनिमिक पेशंट यायचे खूप, परपेरल पोस्टपार्टम हेमरेज, असे बरेचसे पेशंट आमच्याकडे लास्ट स्टेजला यायचे. आम्ही अस्थमा, आम्ही अमायनोफायलिन IV अमायनोफायलिन द्यायचं, 10 cc aminophylline, 20 cc द्यायचो, 10 नॉर्मल असं द्यायचं. आम्ही 30 ccची सिरीज ठेवल्या होत्या. न्यूमधले आम्ही इफ्युजन बऱ्याच वेळा काढलो. त्याला पेडियाट्रिशियन मी आम्हीच होतो, सर्जन मी आम्हीच, सगळं आम्हीच होतो. असं सगळ्या वातावरणामध्ये आमचा एकोपा होता. आम्ही एकमेकाला साथ देत गेलो. आमचे ज्येष्ठ डॉक्टर्स, आपले औदारे साहेब, आपले कोडगिरे साहेब, स्वामी साहेब, शिदाने साहेब, आमचं सगळ्यात एकमेकाबद्दल कॉपरेशन होतं. आम्ही आत्मनिरीक्षण केलं. आम्हाला त्या या वेळेपर्यंत आम्हाला रुग्णांनी साथ दिली, आपण सगळ्यांनी आम्हाला मदत केलं. आपल्या सगळ्यांचा आम्ही वैद्यकीय संस्था IMA आम्ही सगळे ऋणी आहोत आपल्या सगळ्यांचे. माझा ते तिसऱ्या सत्कार आहे, मी जास्त ऋणी आहे तुमचा सगळ्यांचा. आपला जास्त वेळ घेत नाही, आपले उत्सुक आहेत आमचे बाकी आमचे ज्येष्ठ धन्वंतरी उत्सुक आहेत बोलल्यांना. तर मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.